अकोल्यात गोरक्षण रोडवरील केडिया कॉम्प्लेक्समध्ये 9 लाख रुपयांची चोरी झाली होती. महावितरण कर्मचाऱ्याजवळील रोकड चोरी गेल्यानंतर खदान पोलिसांनी अवघ्या 24 तासात आरोपीला पकडून संपूर्ण रक्कम हस्तगत केली आहे. शहरभरातून कौतुक होत आहे. अकोला शहरात 9 लाख रुपयांच्या चोरीची घटना घडल्यानंतर अवघ्या 24 तासात खदान पोलिसांनी गुन्हा उकलून दाखवत संपूर्ण रोकड हस्तगत केली आहे. महावितरण विभागाचे टेक्निशियन श्याम नंदलाल जांभे यांनी आपल्या GPF खात्यातून भारतीय स्टेट बँकेतून 9 लाख रुपये काढले होते. प्रकृती ठीक नसल्यामुळे ते गोरक्षण रोडवरील केडिया कॉम्प्लेक्स येथे थांबले असता त्यांना झोप लागली आणि त्याच संधीचा फायदा घेत अज्ञाताने रोकड असलेली पिशवी चोरली. घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक तयार करण्यात आले आणि तपास सुरू झाला. संशयित आरोपी विवेक ऑगस्टिन इंगळे, व्यवसायाने आर्किटेक्ट, राहणार रामदासपेठ याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. विशेष म्हणजे त्याच्याकडून संपूर्ण 9 लाख रुपये हस्तगत करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्जित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात झाली. या कामगिरीमुळे खदान पोलिसांची द्रुत कार्यक्षमता पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून शहरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास वाढला आहे. ही तत्पर कारवाई म्हणजे अकोल्यातील पोलीस दलाची दक्षता आणि कार्यक्षमतेचे उत्तम उदाहरण आहे. पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.